तर जसं मगाशी सांगितलं तुम्हाला, या परिस्थितीमध्ये आपल्याला एक तर टेम्परेचर आणि ह्युमिडिटी ठेवणं महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये ज्यावेळेस उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तीन कंडिशनमध्ये आपण याची देखभाल घेणं गरजेचं आहे. जसं उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असतं आणि त्यामुळेच आपण सावलीचं नियोजन केलेलं आहे. आणि सोबतच ज्यावेळेस आपण बेड तयार करतोय तेव्हा देखील 25 to 30 degree Celsius बेडचं temperature maintain होते की नाही हे पाहून आपल्याला यामध्ये पाण्याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. हिवाळ्यामध्ये पाण्याची गरज फार कमी लागते, कारण वातावरण तसंही थंड असतं आणि त्यामुळे 25 to 30 degree Celsius पुन्हा एकदा टेम्परेचर मेंटेन करूनच पाणी किती दिलं पाहिजे याची आपण काळजी घ्यावी. पावसाळ्यामध्ये पाणी जसं जसं पाऊस बाहेर सुरू होतो तसंच खतामध्ये ओलावा धरून ठेवण्याची क्षमता वाढत जाते आणि त्यामुळे त्या वेळात देखील पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि टेम्परेचर देखील प्रॉपर मेंटेन होतं. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की पाण्याचं नियोजन यामध्ये व्यवस्थित करायचं, जेणेकरून टेम्परेचर आणि ह्युमिडिटी प्रॉपर राहील.